सोलापुरात भाजपने शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मोठा धक्का दिला आहे. शहरातील ज्येष्ठ नेते, माजी महापौर आणि सोलापूर शहर समन्वयक दिलीप कोल्हे यांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. पालकमंत्री jaykumar gore, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश सोहळा पार पडणार असल्याची माहिती मिळत आहे. दिलीप कोल्हे हे सोलापूर महापालिकेतील महत्त्वाचे नेते मानले जातात. शिंदे गटाचे शहरातील समन्वयक म्हणून त्यांनी कार्य केले असले तरी अखेर त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे भाजपला सोलापुरात मोठे राजकीय बळ मिळेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. भाजपमध्ये होत असलेला हा प्रवेश केवळ संघटनात्मक बळ वाढवणारा नाही, तर स्थानिक पातळीवर शिंदे गटाच्या शक्तीला देखील धक्का देणारा ठरणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रवेशामुळे सोलापुरातील राजकीय समीकरणांमध्ये मोठी हालचाल होण्याची चिन्हे दिसत आहेत.